विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होत आहे. सत्ताधाऱ्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर बहिष्कार टाकून विरोधकांनी अधिवेशनाची धगधगती सुरुवात केली आहे. नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकीत भाजप आणि शिंदे सेनेत आलेल्या कटुतेनंतर होत असलेल्या या अधिवेशनात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यात कसा समन्वय राहील याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. हे अधिवेशन किती वादळी ठरणार, नेमके कोणते मुद्दे या अधिवेशनात गाजणार, जाणून घेऊयात सविस्तर. नागपूर विधानभवनात सोमवारी 7 डिसेंबरपासून महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये. पण या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. परंपरेनुसार मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर विरोधी पक्षानं बहिष्कार टाकत सरकार विरोधातला आपला आक्रमक पवित्रा स्पष्ट केलाय. विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केला की सरकारनं शेतकऱ्यांचे प्रश्न, वाढती बेरोजगारी, राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत गंभीरतेनं लक्ष दिलेलं नाही. या बहिष्कारामागं फक्त चहापानाचा विषय नसून येत्या काही महिन्यात होणाऱ्या स्थानिक निवडणुकांचं राजकारण सुद्धा दडलंय. या अधिवेशनात अनेक महत्त्वाचे प्रश्न हे सभागृहात मांडले जातील. सगळ्यात आधी शेतकऱ्यांचे प्रश्न. महाराष्ट्रातील काही भागात झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी आधीच संकटात आहेत. त्यांना तातडीनं मदत मिळावी, कर्जमाफी आणि योग्य हमीभाव मिळावा यासाठी विरोधी पक्ष आक्रमक भूमिका घेणार आहे. कापूस आणि सोयाबीनला मिळणारा अल्पभाव, बाजारात करण्यात आलेल्या कृत्रिम दरकपातीचे आरोप, अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळायला झालेला उशीर या मुद्द्यांवरून विरोधक सरकारला जाब विचारतील. दुसरा मुद्दा म्हणजे बेरोजगारी आणि महागाई. राज्यातील वाढती बेरोजगारी आणि महागाई हे नेहमीच चर्चेत राहणारे विषय आहेत. तरुणांना रोजगार आणि सर्वसामान्यांना दिलासा देण्याच्या मागणीसाठी सरकारला घेरण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करेल. त्यानंतर कायदा आणि सुव्यवस्था. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती, महिलांवरील वाढते गुन्हे आणि सायबर गुन्हेगारी यावरही सरकारला जाब विचारला जाईल. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम, प्रभाग रचना आणि आरक्षण यावरही जोरदार चर्चा अपेक्षित आहे. या निवडणुकांवरून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतील अशी शक्यता आहे. नागपूरमध्ये सुरू झालेलं हे अधिवेशन फक्त कायदा आणि धोरणांवर चर्चा करण्यापुरतं मर्यादित राहणार नाही, तर ते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं एक मोठं व्यासपीठ ठरणार आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका या जवळ येत असताना प्रत्येक पक्षाला आपली ताकद दाखवायची आहे. या अधिवेशनातून कार्यकर्ते आणि मतदारांना एक संदेश देण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी केला जाईल.
सत्ताधारी पक्ष आपल्या योजना आणि कामगिरीचं प्रदर्शन करेल, तर विरोधी पक्ष सरकारच्या त्रुटी आणि अपयश समोर आणण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळं अधिवेशनाच्या प्रत्येक दिवसात राजकीय आरोप प्रत्यारोपांची धग ही कायम राहील अशी अपेक्षा आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपली भूमिका मजबूत करण्याच्या प्रयत्नात हा असू शकतो. सभागृहातील प्रत्येक मुद्द्यावरून राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात खरं तर एकूण 11 विधेयकं मांडली जातील. त्यातील 6 अध्यादेश तर 5 नवीन विधेयक आहेत. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पुरवणी मागण्या राज्य सरकारकडून सभागृहात सादर करण्यात येणार आहेत. Lokmat लाईव्हवर आम्ही तुम्हाला नागपूर अधिवेशनातील प्रत्येक घडामोडीचं, प्रत्येक महत्त्वाच्या चर्चेचं आणि प्रत्येक राजकीय खेळीचं सविस्तर विश्लेषण देणारच आहोत. पण नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणते मुद्दे गाजतील? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.